नववी गणित भाग एक याच्यामध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक एक आहे संच, तर त्या संच प्रकरणातला संकीर्ण प्रश्नसंग्रह एक आपण या व्हिडिओपासून सुरू करतो. त्याच्यातला प्रश्न क्रमांक एक आणि दोन आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यातला प्रश्न एक आहे, खालील पर्यायांसाठी अचूक पर्याय निवडा, योग्य पर्याय निवडा. इथे यम आणि एन दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, यम छेद एन हे शोधायचं आहे. तर यम छेद एन याचा अर्थ काय, तर यम आणि एन मध्ये सामायिक घटक कोणते आहेत, म्हणजे दोघांमध्ये असणारे घटक कोणते आहेत. तर इकडे बघितलं तर इथे एक तीन पाच आहे आणि इकडे किती आहे, दोन चार सहा, म्हणजे यांच्यामध्ये कुणीही सामायिक घटक नाही, हा? कोणताही सामायिक घटक नाही आहे. त्यावेळी आपण त्याला काय लिहितो, रिक्त संच लिहितो. पण असा पर्याय कुठे दिसत नाही. रिक्त संच लिहिण्याची दुसरी एक पद्धत आहे, रिक्त म्हणजे रिकामा, की ज्याच्यामध्ये कुणीही सामायिक नाहीये, तर तो फाय लिहायचा, म्हणजे कुठला येणार पर्याय सी फाय, रिक्त संच, कारण दोघांमध्ये कुणीही सामायिक नाहीये. ओके, यम छेद यांचा अर्थ पर्याय सी बरोबर आहे. आता दुसऱ्यामध्ये पी हा संच दिलेला आहे आपल्याला. पी मधले सगळे घटक हे एक्स आहेत. एक्स ही नैसर्गिक विषम संख्या, कुठून कुठेपर्यंत, एक ते पाच पर्यंत. हा संच यादी पद्धतीने, म्हणजे हा दिलाय तो गुणधर्म पद्धतीने, तर तो कसा लिहिता येईल, यादी पद्धतीने लिहिता येईल आणि त्यातले मग घटक कुठले येणार आहेत ते विचारलंय. ओके, तर पी मधले घटक बघा, इथे एक्स हे त्यातले सगळे घटक आहेत. एक्स ही कशी आहे, विषम नैसर्गिक संख्या, म्हणजे विषम संख्यांचा संच. पण कुठल्या विषम संख्या बघा, एक पेक्षा मोठी पाहिजे. याचा अर्थ काय, एक पेक्षा मोठी, तर एक पेक्षा मोठी म्हणजे त्याच्या पुढची संख्या दोन, पण दोन समसंख्या आपल्याला कसली पाहिजे, विषम पाहिजे. तर मग पहिला कुठला येणार, त्याच्यात तीन येणार. ओके, तीन एक येईल आणि त्याच्यानंतर तीन नंतर पुढची संख्या चार, पण चार समसंख्या आहे त्यामुळे ती येणार नाही, चार येणार नाही त्याच्यात. मग चारच्या पुढची किती, पाच. आणि इथं बघा याचा अर्थ काय, एक्स हा पाच किंवा पाच पेक्षा लहान, हे चिन्ह काय आहे, बरोबरचं चिन्ह आहे, त्यामुळे पाच सुद्धा चालू शकतो त्याच्यात. कोण येणार, तीन आणि पाच. हे जे चिन्ह दिलं इथे त्याचा अर्थ पाच किंवा पाच पेक्षा लहान, तर ते नसतं तर पाच पेक्षा पण लहान, म्हणजे फक्त तीन आलं असतं. पण आता इथे किती आहे, तीन आणि पाच, आणि इथे एक घ्यायचा नाही कारण का इथे असलं चिन्ह नाही आहे असं. ओके, त्यामुळे एक घ्यायचा नाही त्याच्यात. तर तीन आणि पाच म्हणजे पर्याय डी त्याचं अचूक उत्तर असेल. आता इथे पी आपल्याला संच दिलेला आहे एक दोन तीन चार पाच असं कुठेपर्यंत आहे, दहा पर्यंत. तर हा कोणत्या प्रकारचा संच, तर हा रिक्त असणार नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला घटक दिसत आहेत एक दोन ते दहा पर्यंत, त्यामुळे तो रिक्त नसणार आहे. अनंत संच, अनंत संच म्हणजे काय, तर कधीही न संपणार. पण इथे शेवटचा आपल्याला घटक दिसतो, शेवटचा घटक किती आहे, दहा, त्यामुळे तो अनंत नसणार आहे. मग अनंत नसेल तर काय म्हणणार, सांत, म्हणजे त्याच्यातले घटक मर्यादित आहेत. सुरुवात त्याची एक पासून होते आणि शेवटचा घटक किती आहे, दहा आहे, त्यामुळे त्याच्यातले घटक हे कसे आहेत, मर्यादित आहेत. आणि घटक मर्यादित असल्यामुळे तो कुठला संच असणार आहे, पर्याय सी सांत संच, हे त्याचं अचूक उत्तर आहे.
आता चार मध्ये यम संयोग एन बरोबर एक दोन तीन चार पाच सहा हे दिलेले आहेत आणि त्यातला यम दिलेला आहे एक दोन चार. तर खालीलपैकी एन हा संच कोणता, या सगळ्यामध्ये एन संच कोणता आहे ते लिहायचं. तर आता इथे तुम्हाला चेक करावं लागेल किंवा इथे जर तुम्ही असा विचार केला एक दोन तीन चार पाच सहा त्यातले यम मध्ये कोण कोण आहेत, तर यम मध्ये त्याला गोल करूया आपण. एक आहे यम मध्ये, परत दोन आहे, परत किती आहे चार आहे. मग राहिले कोण, हा तीन एक राहिला, पाच एक राहिला, सहा एक राहिला. तर एन मध्ये कोण कोण असलं पाहिजे, तीन पण असलं पाहिजे, पाच पण असलं पाहिजे आणि सहा पण. मग एखादा रिपीट झाला तरी चालेल, कारण यम संयोग एन मिळून हे तयार होते. त्यातलं यम मध्ये हे आहेत एक दोन आणि चार. तर तीन पाच आणि सहा हे कशामध्ये पाहिजेत, एन मध्ये पाहिजे. आता इथे बघा तीन पाच सहा पैकी फक्त तीन आहे, म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल. इथे फक्त सहा आहे, इथे पाच आणि सहा आहे पण तीन नाही, हा पण कॅन्सल. आता कोण आहे बघा त्याच्यात तीन पण आहे, पाच पण आहे आणि सहा पण आहे. मग एखादा एक्स्ट्रा असेल तरी चालेल, पण हे तीन पाच आणि सहा मात्र एन मध्ये असायलाच पाहिजे. त्यामुळे पर्याय बी जो आहे, हे जे बी दिसतंय ते अचूक उत्तर आहे, कारण त्याच्यामध्ये राहिलेले तीन पाच आणि सहा आहेत. जरी चार एक्स्ट्रा असला तरी जे मेन पाहिजे होते आपल्याला तीन पाच आणि सहा ते त्याच्यामध्ये आहे. तर आता त्याच्यातला पाचवा, जर पी हा यमचा उपसंच आहे तर याचं उत्तर खालीलपैकी कोणता संच असेल. आता हे जर समजायचं असेल तर आपण पी आणि यम घेऊया. समजा मी पी घेतला, म्हणजे कुठलंही एखादं उदाहरण घेतलं तरी चालेल, एक दोन तीन आणि यम घेतला. आता पी हा यमचा उपसंच आहे, म्हणजे यम मधले सगळे घटक याच्यात असले पाहिजे. यम घेताना त्याच्यात एक दोन तीन तरी घ्या आणि आणखीन एखादा तुम्ही एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. म्हणजे त्यात काय असेल, यम हा पी चा उपसंच असणार आहे. कारण का बघा इथे एक दोन तीन हे जे घटक आहेत तेच इथे कशामध्ये, पी मध्ये. त्यामुळे थोडक्यात काय झालं, पी हा यमचा उपसंच झाला, कारण ह्यातले घटक इथे आहेत म्हणून पी हा काय झाला, उपसंच झाला त्याचा. मग आता याच्यावरून आपल्याला ही किंमत शोधायची, म्हणजे पी छेद पी संयोग यम याची किंमत शोधायची. तर पहिल्यांदा काय करूया, पी छेद आहे तसं ठेवूया. आता पी संयोग यम ही किंमत शोधायची. पी संयोग यम, संयोग म्हणजे काय, दोन्ही पण एकत्र करायचे. आता इथे पण एक दोन तीन आहे, इथे पण एक दोन तीन आहे. सामायिक आहे ते एकदाच लिहा, म्हणजे सामायिक कुठले कुठले आहेत, एक दोन तीन, हे सामायिक आहेत. तर इकडं वेगळे आणि इकडे वेगळे असं लिहू नका. संयोग जरी संच असला याचं उत्तर आता आपण लिहायला आलो इथे, तर एकदाच लिहा एक दोन तीन, आणि पुढचा हा किती आहे, चार आणि पाच, दोन्हीकडे आहेत म्हणून दोनदा लिहू नका. आता परत पी काय दिलाय बघा आपल्याला, तर इथं पी ची किंमत आता ठेवूया इथे. पी काय आहे आपला एक दोन तीन, आणि त्याच्याबरोबर छेद संच घ्यायचा, हे आलेलं उत्तर म्हणजे कुठला, एक दोन तीन चार पाच. छेदचा अर्थ काय याचा, इथे छेदचा अर्थ काय, सामायिक, दोघांमध्ये सामायिक. तर दोघांमध्ये सामायिक कोण आहे, एक दोन तीन आणि एक दोन तीन. तर एक दोन तीन, आता एक दोन तीन म्हणजेच काय आहे, पी आहे ना. म्हणजे थोडक्यात या सगळ्याचं उत्तर काय येणार आहे, पी येणार आहे. म्हणजे कुठला पर्याय बरोबर आहे, पर्याय ए पी हे याचं अचूक उत्तर आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे, तर सगळं सोडवून परत परत आपल्याला काय मिळतं, जे पी आहे तोच संच आपल्याला मिळतो. त्यामुळे पर्याय ए बरोबर. आता पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संच हा रिक्त संच असेल, म्हणजे त्याच्यामध्ये एकही घटक असणार नाही. तर बघा पर्याय क्रमांक एक काय आहे, समांतर रेषांच्या छेदनबिंदूंचा संच. छेदनबिंदूंचा संच म्हणजे एकमेकांना छेदत असतील, तर किती बिंदू एकमेकांना छेदतात ते पाहिजे. आता रेषा जर समजा समांतर असतील, म्हणजे पहिली रेष ही आहे, एल आहे आणि दुसरी आहे एम, या दोन्ही एकमेकांना कशा आहेत, समांतर आहेत. जर का त्या रेषा एकमेकांना समांतर असतील तर समांतर असल्यामुळं त्या कधीही एकमेकांना छेदणार नाहीत आणि न छेदल्यामुळे काय होणार, त्यांच्यामध्ये कुणीही येणार नाही. म्हणजे छेद संचामध्ये कुणीही बिंदू असणार नाही, कारण समांतर रेषा एकमेकांना छेदतच नाही. त्यामुळे समांतर रेषांच्या छेदन बिंदूंचा संच काय असणार आहे, रिक्त असणार आहे. म्हणून पर्याय ए बरोबर. आता प्रश्न क्रमांक दोन सुद्धा तसाच आहे, खालील उपप्रश्नासाठी अचूक पर्याय निवडा. तर त्याच्यामध्ये पहिला आहे, खालीलपैकी कोणता सं-, समूह संच आहे, संचाचं उदाहरण यापैकी कुठलं. आता इथे बघा पर्याय सी जो आहे गावातील श्रीमंत लोक, तर हे काय प्रत्येकाचं उत्तर त्याच्यात काय असेल, वेगवेगळं असेल, म्हणजे आपण हे सांगू शकत नाही की नेमकं श्रीमंत म्हणजे किती पैसे असले पाहिजे, तर हे काही ते क्लिअर होत नाही, त्यामुळे हा संच नाहीये. उंच झाडे हा सुद्धा काही संच नाहीये, नेमकी किती उंची असली पाहिजे हे सुद्धा त्यात ते लक्षात येत नाही. पुस्तकातील सोपी उदाहरणं, आता काही उदाहरणं काही जणांना सोपी वाटतील, काही अवघड वाटतील, तर हे सुद्धा आपल्याला स्पष्ट सांगता येत नाही. पण आपण स्पष्टपणे काय सांगू शकतो, इंद्रधनुष्यातील रंग हे नक्की सांगू शकतो. त्यामुळे अचूक पर्याय कुठला आहे, पर्याय क्रमांक एक ए इंद्रधनुष्यातील रंग हा समूह काय आहे, संच आहे. आता दुसऱ्यामध्ये एन छेद डब्ल्यू हा खालीलपैकी कोणता संच आहे ते लिहायचं. तर हे लिहित असताना एन छेद डब्ल्यू, एन म्हणजे नैसर्गिक संख्यांचा संच, म्हणजे एक दोन तीन चार आणि पुढच्या सगळ्या संख्या. छेद घ्यायचा, छेद संच घ्यायचा, सॉरी छेद संचामध्ये डब्ल्यू, तर डब्ल्यू मध्ये कोण कोण येणार, तर इथे डब्ल्यू मध्ये शून्य पासून सुरुवात होते, शून्य एक दोन तीन चार आणि पुढच्या सगळ्या संख्या. तर इथे एक पासून सुरुवात होते, इथे शून्य पासून सुरुवात होते. तर याच्यामध्ये सामायिक भाग कुठला आहे, सॉरी इथे जस्ट मिनिट, इथे एक पासून सुरुवात आहे, इथे शून्य पासून, तर एक दोन तीन चार इथे पण आहेत, एक दोन तीन चार इथे पण आहेत, पण दोघांमध्ये शून्य नाहीये, म्हणजे इकडे शून्य आहे पण इथे शून्य नाहीये, म्हणजे शून्य हा त्याच्यात सामायिक नाहीये, बाकी सगळे सामायिक आहेत. म्हणजे कुठले येणार, एक दोन तीन चार आणि पुढचे सगळे, किंवा एक दोन तीन आणि पुढचे सगळे, तर शून्य त्याच्यामध्ये येणार नाही, हे लक्षात ठेवा.
तर कुठला पर्याय आहे ना, दोघांमध्ये सामायिक असणारा एक, दोन, तीन आणि पुढच्या सर्व संख्या. तर आता त्यातला तिसरा पी हा संच दिलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे एक्स आहेत आणि एक्स हे इंडियन या शब्दातील अक्षर आहे. तर हा जो पी संच आहे हा दिलेला तो यादी पद्धतीने लिहायचा. आता तो लिहित असताना इथे बघा, इथे पी मध्ये पी हा सगळ्या कुणाचा संच आहे, एक्सचा संच. आणि जर का तो एक्सचा संच असेल तर इंडियन, आता इंडियन मध्ये कुठले कुठले अक्षर आहेत, I N D I परत ए एन. तर ह्याच्यामध्ये रिपीट कोण कोण होत आहे, तर इथे आय आहे, इथे पण आय आहे, याच्यानंतर एन आहे, हा सुद्धा एन आहे. तर हे रिपीट होत आहेत. तर जे रिपीट आहेत ते फक्त एकदाच घ्यायचे, म्हणजे हा कॅन्सल, कारण हा ऑलरेडी इथे आय घेतलेला आहे, इथे एन आहे तर हा कॅन्सल करा. म्हणजे कोण कोण येणार त्याच्यात, थोडक्यात काय, सेट लिहित असताना त्याच्यामध्ये संच लिहित असताना कुठलाही डबल लिहायचा नाही, म्हणजे I N D A या सिक्वेन्सने येणार, I N D A. I आणि एन रिपीट होतात तर दोघांपैकी फक्त एकच घ्या, म्हणजे कुठला त्याच्यातला पर्याय बरोबर येणार आहे, पर्याय B I N D A हे त्याचं उत्तर असणार. ओके, तर आता त्यातील उदाहरण क्रमांक चार बघूया. जर टी आपल्याला दिलेला आहे एक दोन तीन चार पाच आणि एम दिलेला आहे तीन चार सात आठ, तर टी संयोग एम म्हणजे हे दोन्ही एकत्र करायचे. तर ह्या दिलेल्या माहितीवरून काय शोधायचं आपल्याला उत्तरामध्ये, टी संयोग एम. आता टी संयोग एम म्हणजे टी आणि एम एकत्र करायचे, फक्त त्यातले जे सामायिक घटक आहेत. आता इथे बघा, इथे पण तीन आणि चार आहे आणि इथे पण तीन आणि चार आहे, तर ते दोनदा लिहायची गरज नाही, फक्त एकदाच लिहा. म्हणजे महिरपी कंसामध्ये एक दोन तीन चार पाच. आता इथले तीन आणि चार आपण आधीच लिहिलेले आहेत, त्यामुळे काय करायचं, सात आणि आठ, याच्यामध्ये सहा नाहीये, गडबडीत सहा लिहाल तुम्ही. तर इथे बघा कुठला आहे ना, कुठला पर्याय बरोबर आहे ना, एक दोन तीन चार पाच सात आठ, म्हणजे हा पर्याय सी याच्यामध्ये बरोबर आहे. तर हा त्याचा योग्य पर्याय आहे.